आता शिवजयंतीच्या निमित्तानं आपण शाहीर सुरेश जाधव, महाराष्ट्राचे अत्यंत लाडके शाहीर आणि ज्यांचा पोवाडा आत्तासुद्धा ताजेपणा वाटतो, ते आपल्या सांगली जिल्ह्यातले शिवशाहीर बाबासाहेब देशमुख, मालेवाडी, तालुका वाळवा, यांनी महाराष्ट्रामध्ये 40 वर्ष पूर्णपणे संपूर्ण शिवछत्रपतींचा इतिहास ठेवला आणि जागता इतिहास वीररसातून सांगण्याचं काम ज्या शाहिरांनी शिवछत्रपतींच्या काळापासून केलं आणि संपूर्ण महाराष्ट्र ज्यांनी गाजवला असे शिवशाहीर बाबासाहेब देशमुख आणि त्यांचे शिष्य त्यांच्या फडामध्ये, त्यांच्या असणाऱ्या या शाहिरी फडामध्ये अगदी लहानपणापासून ज्यांनी आपलं स्वतःचं कारकीर्द घडवली ते शाहीर सुरेश जाधव आणि त्यांचे चिरंजीव यशवंत यांचा आवाज आपण वीर रसातला खूप सुंदररित्या ऐकला. आम्हाला थोडक्यात वेळात कळलं. मी पलूसला असतो, ढवळी माझं गाव, डॉक्टर संपतराव पार्लेकर आणि माझ्याबरोबर आलेले शिवशाहीर बाबासाहेब देशमुख यांचे सर्वात लहान 7 नंबरचे 8 नंबरचे बंधू शिवशाहीर काकासाहेब देशमुख सेवानिवृत्त आज किर्लोस्करवाडीला राहतात. त्यांनी मला इथंपर्यंत आणलं, त्यांना मी धन्यवाद देतो. आणि यशवंत, तुमच्याबरोबर फोनवर बोलण्याची बऱ्याच वेळा संधी मिळाली आणि शाहीर सुरेश जाधव आमचे खूप जवळचे मित्र आहेत. डॉक्टर गणेश चंदनशिवे सर यांनी यांना खूप संधी दिलेली आहे. विशेषतः आज जो एपिसोड ह्याचा हवाई उद्याचा जो आहे त्याच्यामध्ये मला वाटतं यशवंत तुमचा आणि सुरेश जाधव यांच्या वडिलांचा आत्ता एक पोवाडा मध्यंतरी सादर झाला, आता झाला असेल मध्ये 9:30च्या दरम्यान. तर त्यांनाही मी खूप प्रेरणा आणि संदेश त्यांना देण्याचं काम करतोय. तर मला संधी मिळाली त्याबद्दल धन्यवाद. आमच्या वतीनं थोडा आम्ही सत्कार करण्याची विनंती या ठिकाणी काकासाहेबांना करतो आणि आपण परवानगी दिली त्याबद्दल धन्यवाद.